करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सध्या कोकणात बॅनर वॉर रंगलाय. याबाबत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कोकणात मी सोडून सर्वच नेते आहेत, मी त्यांचा कार्यकर्ता आहे. यावरून मंत्री उदय सामंतांनी पत्रकार परिषदेत चांगलीच टोलेबाजी केली आहे.
सर, कोकणाचा नेता कोण ह्याच्यावरून हा बॅनर वॉर चालू आहे असं वाटतं.
मी सोडून कोकणाचे सगळे नेते आहेत, त्याच्यामुळे बॅनरच्या बाबतीमध्ये मला काही सांगायचं नाही, मला काही बोलायचं नाही. कदाचित काल ऐकलं नसेल, बॅनर काहीतरी पालीला लावला अशी काहीतरी फार मोठी बातमी, आंतरराष्ट्रीय बातमी सगळीकडे झाली. आणि काल सकाळपासून मर्सिडीजचे तीन हजार कोटी आले की नाही याच्यापेक्षा बॅनर लागला, पालीमध्ये लागला. ज्यांनी कोणी लावला त्यांचं मनापासून पहिलं अभिनंदन आणि धन्यवाद. माझं गाव अख्ख्या देशाला कळलं की पाली गावामध्ये हा बॅनर लागला. पण बॅनर लावल्यामुळं मला अजिबात दुःख नाही. जर तो माझ्यासाठी लावला असेल तर मला दुःख असण्याचं कारण आहे. ज्यांना कोणाला वाटतं की बॅनर माझ्यासाठी लागलेला आहे त्यांना दुःख असण्याचं कारण आहे. आणि त्याच्यावर नारायणराव राणे साहेबांचा फोटो आहे, त्याच्यावर बाप लिहिलेला आहे, त्यांचं वय बहात्तर आहे. तर मला असं वाटत नाही की त्याच्यामध्ये मला काय मनाला लागलेलं आहे, त्याची चिंता आपण पण करण्याची काही आवश्यकता नाही. मी कालच सांगितलं की अजून दहा बॅनर जरी माझ्याकडे पाठवून दिले तरी माझ्या घरापर्यंत मी लावायला तयार आहे, त्यातला एखादा माझ्या घरावर देखील लावायला तयार आहे. बॅनर आणि ट्विटर हा विषय माझ्यासाठी संपलेला आहे, मला त्याच्यात जास्त बोलायचं नाही. आणि महायुतीच्या बाबतीतला जो सकारात्मक निर्णय आणि भूमिका आहे ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं घेतली गेली पाहिजे. आणि म्हणून ज्यांनी बॅनर लावला त्यांना त्याच्यात समाधान वाटलं, त्यांचं अभिनंदन करूया.
पण अशामुळे सर महायुतीतल्या कार्यकर्त्यांवर परिणाम होतो असं वाटतं.
तुम्ही त्याची अजिबात चिंता करू नका. महायुतीचे कार्यकर्ते हे अतिशय परिपक्व राजकारणी आहेत, अनेक वर्ष त्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत. कुणी लिहिल्यामुळं आणि कुणी प्रश्न विचारल्यामुळं त्यांच्यामध्ये काही फरक पडणार नाही, एवढे ते मॅच्युअर्ड आहेत. त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांसाठी बॅनर आणि ट्विटर हा विषय संपलेला आहे.
झाले तरी दिसत नाही.
मग राणेंनी बॅनरला येऊन आण लावला,
त्यांच्याकडून त्यांनी लावलं.
राणेंनी लावला.
आणि ते राणे सुद्धा लावलं.
काल आपली स्टेटमेंट बघितली नाही माझी. मी काल असं सांगितलं की सिंधुदुर्गामध्ये जो बॅनर लावला गेला होता तो अतिउत्साही कार्यकर्त्यांनी लावला होता. दुसऱ्या मिनिटाला नितेश राणेंशी आणि माझी चर्चा झाल्यानंतर तुम्ही बॅनर काढून टाकला. मी काय म्हटलं होतं, नितेशजी राणेंशी चर्चा झाल्यानंतर मी काढून टाकला. याचा अर्थ कुठेतरी संवाद आहे ना. तुम्ही चिंता करू नका चव्हाण साहेब.
पण नितेश राणेंनी आपला बॅनर काढला नाही कणकवलीमधला.
मी काय सांगितलं मी काय सांगितलं बॅनर काढावा किंवा न काढावा ह्याची काळजी तुम्हाला असण्यापेक्षा आम्हाला असली पाहिजे. असू दे ना, माझी काळजी कोणाला किती आहे मी गेले आठ दिवस सोशल मीडियातनं बघतोय, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात चिंता त्याची करू नका.
कोकणचा नेता कोण?
नाही, मी सांगितलं ना, मी सोडून सगळे तुम्ही.
तुम्हाला जर अशी अपेक्षा असेल की मी म्हणजे कोकणचा नेता, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मला मतदार निवडून देतात, मी कार्यकर्ता म्हणून काम करतो, त्याच्यामुळे मी सोडून ज्यांना ज्यांना असं वाटतं की ते कोकणचे नेते आहेत ते सगळे कोकणचे नेते आणि मी त्यांचा कार्यकर्ता.
सर, पण आपल्याला वाटत नाही आपण पण कोकणचा नेता व्हावा? गेली वीस वर्ष आपण आमदार म्हणून आहे.
मला काहीच मला काहीच वाटत नाही. रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघाच्या मतदारांच्या आशीर्वादानं फक्त मी आमदार जे राहणार होतो ते उद्योगमंत्री पदापर्यंत पोहोचलो, एक एक लाखांना मताधिक्य दिल्यामुळं. त्याच्यामुळे मी त्याच्यात समाधानी आहे. मला अजिबात नेत्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये जायचं नाही. ज्यांना ज्यांना कॉम्पिटिशन लावून घ्यायचे किंवा ज्यांना ज्यांना बनायचे त्यांना माझ्या शुभेच्छा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.